त्यावेळेस टकोरी पाटी, हातात घोडे होते.
घोडे होते.
हा.
त्यावेळेस समजलं अधिकार.
वाट चालत होतो त्यावेळेस. त्यावेळेस पेड वाटा हे वाटा म्हणले तर आमच्यापाशी काहीच नव्हतं. मोठं शहरमध्ये गाव नव्हतं, काय नव्हतं. आम्ही निव्वळ काळ्या रानात होतो. आम्ही साखर वाटली.
तर तुम्ही मुलाला शिकवलं, अधिकारी केलं, काय सांगाल मेंढपाळांना?
मेंढपाळाने सगळ्यांनी हेच केलं पाहिजे हो, शिकवली पाहिजे ती मुलं, तर थोडं आपलं चांगलं होणार आहे. नाही तर मेंढराकडे बोलवलं तर पुन्हा ती ही चालूच राहणार आहे मागं.
आपला जन्म गेला ते गेला.
नाही नाही ती शिकत तर, शिकली तर चांगलं होत जाणार आहे पुढं.
आम्हाला त्यांनी बऱ्यापैकी काही कमी पडू दिलं नाही. आम्हाला जे काय पाहिजे होतं, जे काय लागणार होतं कॉलेजला किंवा कुठल्याही गोष्टीत आम्हाला की बाबा हे का करतोय, ते का करतोय, 2 वर्ष झालं तुझं कॉलेज संपून गॅप पडलाय, अजून का हे करतोय, अजून काय अभ्यासच करतोय, असं कधीच म्हणजे ते काय बोलले नाहीत.
नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. आपण सध्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मोटेवाडी या गावामध्ये आहे. मोटेवाडीतील मेंढपाळ कुटुंबातील मुलगा आज MPSC मधून CLASS-1 अधिकारी ही पोस्ट मिळवले. खरं तर प्रतिकूल परिस्थितीतून एवढं मोठं यश मिळाल्यानंतर जो मिळणारा आनंद आहे तो काही वेगळाच असतो. तुम्ही बघू शकता अजूनही अंगावरती गुलाल आहे. अनेक जण भेटायला येतात, अनेक जण शुभेच्छाचा वर्षाव करतात, परंतु या मागचा जो परिस्थिती आहे, या मागं त्यांनी जे कष्ट केले ते खूप मोठं आहे. आपल्यासोबत त्यांचे आई वडील आहेत, ते आजही मेंढपाळ हा व्यवसाय करतायत. त्यांना विचारणार आहे की कशा पद्धतीनं यांना शिकवलं, काय काय अडचणी आला आणि विशेष करून पालक आणि विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण मेंढपाळ कुटुंबातील या मुलानं MPSC मधून CLASS-1 अधिकारी ही पोस्ट मिळवली. तर खूप खूप स्वागत तुमचं आणि पहिल्यांदा अभिनंदन. काय सांगाल तुम्ही MPSC मधून CLASS-1 अधिकारी पोस्ट मिळवले?
धन्यवाद. पहिल्यांदा भारी वाटतंय खूप की पहिल्यांदाच घरात कोणाला तर CLASS-1 post भेटलेली आहे, चांगलं वाटतंय जरा.
मला सांगा तुम्ही सुरुवातीला कुठे शिकला आणि परिस्थिती काय होती पहिल्यांदा, आणि तुमच्या मनामध्ये कधी आलं की आपण एवढा मोठा अधिकारी व्हायचं?
माझं जे स्कूलिंग आहे म्हणजे शिक्षण बऱ्यापैकी इथूनच झालेलं आहे आणि नेटिव्ह प्लेसमधून झालेलं आहे, देवापूर वगैरे इथून झालेलं आहे. त्यानंतर मी डिप्लोमा केला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कराडमधून आणि त्यानंतर मी ह्याच्या डिग्रीसाठी पुण्याला गेलो. VIIT पुणेमधून मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आणि त्यानंतर मी असं ठरवलं की हे MPSC UPSC आहे जरा ह्याच्याबद्दल काहीतरी ऐकलेलं होतं थोडंफार, मग तसं करावं. त्यासाठी मग मी पहिल्यांदा असं ठरवलं होतं की फक्त ते करायचं नाही म्हणून मी एक इंजिनिअरिंगमधून MTechसाठी एक गेट एक्झाम असते, मग पहिल्यांदा त्याचा अभ्यास केला होता. मग ते क्रॅक झाली व MTechला ॲडमिशन घेतलं. मग MTechला ॲडमिशन घेतल्यानंतर त्याच्यासोबत मी ह्याचं MPSCचं प्रिपरेशन केलं होतं. म्हणजे फक्त हेच करत नव्हतो, तर ह्याच्यासोबत एक MTech पण करत होतो प्लॅन बी म्हणून, पण ह्याच्यामध्ये झालं त्यामुळे बरं वाटतंय जरा आता.
आता आता तुमच्या अंगावरती गुलाल आहेत. ज्यावेळेस पहिल्यांदा कधी समजलं तुम्हाला रिझल्ट कधी लागला आणि समजल्यानंतर काय परिस्थिती होती, तुम्हाला कसं समजलं?
9 तारखेला कळालं. 9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता निकाल लागला. त्या दिवशी सगळं MPSCचं interview वगैरे संपलं होतं. त्यानंतर एक संध्याकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान निकाल लागला. तेव्हा कळालं की सगळ्यांना घरी फोन करून वगैरे सांगितलं. बरं वाटलं सगळ्यांना, आनंद झाला.
त्यानंतर शुभेच्छा, मिरवणूक झाली तुमची, काय भावना आहेत आता?
आल्यानंतर घरच्यांनी सगळ्यांना सांगितलं फोन करून की झालं असं सिलेक्शन. मग त्यानंतर मामा वगैरे आहेत, मग मामांनी सगळे मिरवणुकीचं वगैरे नियोजन केलं होतं. त्यानंतर गावातल्या लोकांनी पण दुसऱ्या मिरवणुकीचं नियोजन केलं होतं. दोन मिरवणूक झाल्या. भारी वाटते, सगळेजण खुश आहेत, घरातले सगळेजण नाचले बोलायला, भारी वाटते जरा.
आता हे जे तुम्ही यश मिळवलंय यामागं कठीण परिस्थिती, कठोर परिश्रम आहे, हे कसं होतं? तुम्हाला काय काय अडचणी आल्या, काय सांगता?
असं म्हणजे मला पर्सनली मला काही त्रास झाला नाही, पण जे घरचे लोक होते, आई वडील किंवा मामा, त्यांना ह्याच्या मागे लय काम करायला लागलं. आम्हाला त्यांनी बऱ्यापैकी काही कमी पडू दिलं नाही. आम्हाला जे काय पाहिजे होतं, जे काय लागणार होतं कॉलेजला किंवा कुठल्याही गोष्टीत आम्हाला की बाबा हे का करतोय, ते का करतोय, 2 वर्ष झालं तुझं कॉलेज संपून गॅप पडलाय, अजून का हे करतोय, अजून काय अभ्यासच करतोय, असं कधीच म्हणजे ते काय बोलले नाहीत. करत होते त्यांना वाटत की हो हो हो, कधी विचारलं तर सांगायचं की करतोय, होत आलंय, जवळ आलंय, एवढंच सांगायचो. म्हणजे आम्हाला फक्त आम्ही झालं अभ्यास केला एवढंच, आणि बऱ्यापैकी कन्सिस्टन्सीने अभ्यास केला. बऱ्यापैकी जेवढं त्रास व्हायचा त्यांनाच झालाय. आम्ही फक्त करण्याचा प्रयत्न केला, पण मेन हे जात आहे त्यांना सगळं.
म्हणजे आतापर्यंत तुमचे आई वडील मेंढपाळ व्यवसाय, आजही मेंढपाळ व्यवसाय करतायत. एवढं प्रसंगातून तुम्ही आला आणि रिझल्ट लागला, एका क्षणात सगळं बदलून गेलं, म्हणजे तुम्ही अधिकारी झाला. आता आई वडील मेंढपाळ हा व्यवसाय करतील का, काय करणार पुढे?
आता आमची तर इच्छा आहे बंद करावी, पण बघू आता त्यांच्या ह्याच्यावर, पण बऱ्यापैकी बंदच करून टाकणार आहे हळूहळू. थोडंफार म्हणजे एक त्याच्यावर म्हणजे मेंढपाळ एक भावना आहे, असं झालंय की ते लगेच सुटणार नाही असं त्यांच्या पण ह्याच्यातून. त्यांनी जर असं सोडायचं म्हणलं तरी डायरेक्ट सुटणार नाही, त्यांना पण वेळ लागेल, पण तो राहणार त्याच्याच ह्यात राहून आम्ही पुढे जाईल असं वाटतंय.
तर त्यांचे आई वडील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल मावशी, आज मुलगा अधिकारी झाला?
चांगली गोष्ट आहे की.
होय. कधी समजलं तुम्हाला?
9 तारखेला.
काय करत होता त्यावेळेस, काय करत होता तुम्ही?
त्यावेळेस टुकुरी पाटी, हातात घोडे होते.
घोडे होते.
हा.
त्यावेळेस समजलं अधिकारी
वाट चालत होतो त्यावेळेस. त्यावेळेस पेड वाटा हे वाटा म्हणले तर आमच्यापाशी काहीच नव्हतं. मोठं शहरमध्ये गाव नव्हतं, काय नव्हतं. आम्ही निव्वळ काळ्या रानात होतो. आम्ही साखर वाटली.
साखर वाटले.
हा, काहीच नव्हतं आम्हाला. इकडं फोन केला की पेड वाटा, तर पेडच नव्हती. साखर वाटा म्हणून आम्ही साखर वाटली.
जवळ गावच नव्हतं आम्हाला पेढे आणायला, काय आणायला. आम्ही असं आडरानातच होतो. आता बी आडरानातच आहे आम्ही. तिथं जागच्या जागेवर मेंढ्या सोडून दुसऱ्या पैसे आम्ही आलो स्वागत करायला.
बर, आता मेंढर तुम्ही तिथं सोडून आला, आता डबल मेंढराकडे चालला.
हा, आता एवढ्यातच 10 मिनिटं झाले का निघालो मेंढराकडे आम्ही.
चाल.
हो.
हा जो संघर्ष आहे आता वर्षानुवर्ष करताय तुम्ही.
हो, 20 वर्ष झालं आम्ही करतोय. आमचं मालक तर आमचं लग्न व्हायच्या आधीपासून मेंढ्या करतात आहे. आमचं लग्न झाल्यापासून आमच्या मेंढ्याचाच व्यवसाय हीच. 20 वर्ष आम्ही गावाला आलो नाही, तिकडं कुर्डवाडी टेंभुर्णी तिकडंच राहतो. इकडं आलोच नाही. पाऊस किती बी आला तर रात रात पावसातच काढली आम्ही. कसलंच आलो नाही गावाला आम्ही. असं पाहुणं म्हणूनच गावाला येतो आमच्या. वर्षातनं 6 महिन्यातनं एकदा की दोनदा, नाहीतर येतच नाही, आम्ही तिकडंच असतो.
तुमच्या कष्टाचं चीज केलं मुलांना.
केलं की त्याचंच अभिनंदन आहे आम्हाला.
आता अधिकारी झाला, सगळं आता व्यवस्थित होईल. तुम्हाला आता मेंढर सुटतील हो तुमच्या हातात?
नाही, एका मुलाची आशा आहे अजून. एक दोन मुलगा आहेत आम्हाला. अजून बारका झालाय, मोठा राहिलाय. त्या मुलाचे झाले मग मेंढ्या सुटते, तवर नाही ते सुटत.
मेंढरावरती एवढं प्रेम करताय, जेव्हा पाड जपताय मेंढरांना,
हो, मग लेकराचं होईल की स्वागत.
मेंढराचा आशीर्वाद लागला का?
लागला मेंढराचाच आशीर्वाद लागला म्हणूनच झाला मुलगा.
काय सांगचाल, तुम्हाला पहिल्यांदा कुणी सांगितलं की मुलगा अधिकारी झाला?
त्यांनीच सांगितलं, त्यांनी सांगितलं फोन करून आम्हाला.
काय करत होता त्यावेळेस तुम्ही?
मेंढरच राखत तुम्ही.
काय भावना होत्या? म्हणजे एक मेंढर राखत होता तुम्ही आणि मुलगा अधिकारी झाला असं समजलं त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं, समाधान झालं आमचं. पहिल्यांदाच आपला मुलगा अधिकारी झाला, मस्त वाटलं आम्हाला.
गावकऱ्यांनी तुमचं कौतुक केलं असेल, शुभेच्छा दिल्या असतील.
होय, दिले दिले, सगळ्या गावाने केलं कौतुक.
लय केलं
मेंढ राखणारा मग काहीतरी झालं आपलं.
मिरवणूक काढली.
काय मेंढर राखताना काय काय अडचण आलं तुम्हाला? काय काय?
मेंढ राखताना लय अडचण येते.
लय अडचण
ते शेतकरी अंगावर धावून येतं, तर कोणी मारतंय, कोणी काय करतंय, लय अडचण येते ते.
मारतय, कोणी शिव्या देत, एखाद्या बारीला बसू देत नाही, ती निवड उठवून लावते ती. एखाद्या दिवशी पाण्यातच रात्र काढावं लागते अशीच. हिरबळ पावसाला तर हिरबळ पावसातच चालावं लागतं भिजतच. लय अडचणी येते ते खूप, पण तशाच अडचणी खेचावं लागते. एखाद्या दिवशी उपाशी झोपावं लागतं. एक एक दोन दोन दिवस असे उपाशीच झोपतो. सरपण गावत नाही, पाणी गावत नाही, चिखलाने तसंच राहतो. सगळीच मेंढपाळ राहते ती, आम्हीच नाही, सगळीच मेंढपाळ राहते ती. जेवढी मेंढपाळ आहे ती तशीच राहते ती. प्रत्येक मेंढपाळाच तसंच झाला इथं.
ज्यावेळेस शिक्षणासाठी बाहेर होते त्यावेळेस काय फोनवर काय म्हणायचं तुम्ही त्यांना?
काय नाही, चांगलं वाटत होतं. कधीच फाईल गेलं नव्हतं, म्हणजे जसं घातलंय तसं पहिलाच नंबर निघत गेलता त्याचा.
असं
चांगलं वाटत होतं शिक्षण त्याचं.
काय सांगचाल, तुम्ही मुलाला बाहेर शिक्षणासाठी पाठवलं त्यावेळेस तुम्हाला म्हणजे खूप संघर्ष करावा लागला पैशासाठी किंवा आर्थिक अडचणी आल्या असतील, त्यावेळेस कसं मॅनेज केलं तुम्ही?
असंच आहे, जित्राभावच केलंय मॅनेशन. हे आपलं जो महिन्या दोन महिन्यातनं इकली बकरी की आपलं तेच पैसे मुलातून द्यायचं, ह्याच्यावरच आमचं चालू झालेलं आहे. काय आम्ही काय असं काय हे नव्हतो, काय नव्हतो.
आज अनेक मेंढपाळ आहेत, त्यांची मुलं जी शिक्षणासाठी बाहेर आहेत. खरं तर आपल्या समाजामध्ये विशेष करून धनगर समाजामध्ये त्यांची जी मुलं आहेत ते आई वडील काय करतात की मेंढराकडे बोलवतात, राहू दे शिक्षण, आम्हाला मदत करायला ये. मग तुम्ही तो निर्णय न घेता तुम्ही मुलाला शिकवलं, अधिकारी केलं, काय सांगाल मेंढपाळांना?
मेंढपाळाने सगळ्यांनी हेच केलं पाहिजे हो, शिकवली पाहिजे ती मुलं, तर पुढं आपलं चांगलं होणार आहे. नाही तर मेंढराकडे बोलवलं तर पुन्हा ती ही चालूच राहणार आहे मागं.
आपला जन्म गेला ते गेला,
नाही नाही ती शिकत तर, शिकली तर चांगलं होत जाणार आहे पुढं. एवढंच केलं पाहिजे सगळ्या मेंढरावाल्यांनी.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण काहीच नाही, तिसरी चौथी पत्तूर झालंय तसं.
बर.
हो.
तुमचं शिक्षण
काहीच नाही माझं शिक्षण कसलंच नाही.
काय सांगाल? तुमच्यासारखं अनेक कष्ट करतात मेंढपाळ महिला,
हो करते ते लय बकळ लोक.
त्यांनी त्यांच्या मुलाला शिकवलं पाहिजे.
जे मुलाची इच्छा झाली पाहिजे ना शिकायला, शिकवते ती काही इच्छा आहे शिकाय, पण मुलाने पण शिकलं पाहिजे. मुलाने बी आई बापाचं स्वागत राखलं पाहिजे, शिकलं पाहिजे. मुलासनी बी वाटलं पाहिजे की रानात आपले आई वडील लय हाल काढते, तसं आपण बी शिकलं पाहिजे. मेंढपाळासारखं कुणाचंच हाल नाही. तर ज्या त्या मेंढपाळ आहे त्याचं लय हाल होत होते मेंढ्याच्या माग. पाऊस आला हे आला रानाने बसू देत नाही, ती उठून पसारा मांडला तरी उचलून लावते ती घेऊन. त्याच्या पाय ते मुलांनीच ओळखलं पाहिजे.
काय सांगचाल आता, तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी आहेत जे तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही कसा अभ्यास केला, सातत्य ठेवलं, काय सांगाल, तर काय संदेश द्याल?
आता मला तर असं होतं की बाबा मी तर करताना प्लॅन बी ठेवलेलाच होता की बाबा इकडं नाही म्हणजे ह्याच्यात नाही झालं तर मी मास्टर्स कंप्लीट केलेलंच, मग त्याच्या थ्रू जॉब वगैरे बघायचा. पण मला वाटतं की थोडं कन्सिस्टन्सी ठेवली किंवा कंटिन्यू राहिलं, थोडं वेट केलं का होऊन जाते. पण असं म्हणजे माझं तर असं होतं की बाबा हे नाही भेटलं तर दुसऱ्याकडे मी ट्रायच करणार. असं काय नव्हतं की इथंच अडून बसायचं किंवा हेच करत बसायचं, त्यासाठी मी प्लॅन बी ठेवला होता. पण मला वाटतं की थोडं केलं का होऊन जातंय, जरा कन्सिस्टन्सी ठेवले का होऊन जातंय.
अजून काय आहे तुमच्या गावातले अजून मित्रपरिवार तयारी करत असेल, काय बोलले तुम्हाला आता आल्यानंतर?
काय नाही, गावातच गेलो, आता गावातच होतो. सकाळी झालं, सगळेजणांनी फटाकडे वगैरे फोडले, गावात दर्शन झालं. सगळे मोठे लोक आले ते आमच्यातले, सगळ्यांचा आशीर्वाद वगैरे घेतला, सत्कार केला, भेटले सगळ्यांना, आईला आबाला दोघांना पण भेटले, भारी वाटलं जरा.
तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त असं वेगळं काय डोक्यात ठेवलं होतं, वेगळं काय केलं? म्हणजे आता MPSC सारखी अवघड परीक्षा तुम्ही दिली आणि CLASS-1 अधिकारी झाला, म्हणजे रेग्युलर सारखंच की असं वेगळं काय डोक्यात? अभ्यास
वेगळं काय असं डोक्यात नव्हतं, फक्त दिलेला जो सिलेबस होता तेवढाच केला, व्यवस्थित केला आणि त्यातूनच झालं असं मला वाटतं. असं काय वेगळं काही केलं नव्हतं, फक्त एक स्ट्रॅटजी होती की व्यवस्थित कन्सिस्टन्सी ठेवायची, ती तेवढे ठेवले. एक दोन वर्ष लागली पण होऊन गेलं.
अजून पुढं काय स्वप्न आहे तुमचं, काही इच्छा आहे का?
नाही, आता अजून तरी काय असं ठरवलं नाही सध्या तरी, पण बघू, आहे चालू आहे तेच चांगलं वाटतं.
तर बघितलं आपण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून शिकून अभ्यास करून MPSC सारखी अवघड परीक्षा देऊन आणि CLASS-1 अधिकारी झालेला हे मेंढपाळ कुटुंबातील मुलगा आहे. आपण त्यांच्याशी बोललो, आई वडिलांशी बोललो. अजूनही काय अपडेट असतील तर आपण वेळोवेळी त्यांच्याशी बोलूया. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.